नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. आमदार विजय शिवतारे यांच्या लाडक्या 70 बहिणींना
सवलतीच्या दरात शिलाई मशीन वाटपचा कार्यक्रम करण्यात आला. त्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आमच्या शिवसेनेच्या नेत्या डॉक्टर ममताताई शिवतारे आणि त्यांच्या सगळ्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि तसेच कालच्या आपल्या जिल्हा परिषद सदस्य आमच्या ज्योतिताई झेंडे, उषाताई पवार, मनीषाताई झेंडे शाखा प्रमुख काळेवाडी, उपतालुका प्रमुख अलकाताई बडदे यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज आपल्या काळेवाडीमध्ये येथे कमी सवलतीच्या दरामध्ये शिलाई मशीन वाटप करण्यात आलं. ज्या वाटप करण्याच्या मागचा हेतू म्हणजे शासनानेच आपल्याला लाडकी बहीण म्हणून मानलेलं आहे, तर आमचे सगळ्या महिलांचे लाडके भाऊ विजयबापू शिवतारे, तर त्या लाडक्या बहिणींना काहीतरी मी देणं लागतो आणि ते देण्या लागण्यासाठी माझा छोटासा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला आज तुम्ही सर्वांनी सहकार्य दिलं, त्यामुळे ह्या कार्यक्रमाला चांगला योग आला आणि महिलांना मला कमी दरामध्ये शिलाई मशनी देण्यात आल्या आणि त्या मशनी देऊन महिला खूप खुश झाल्यात आणि त्याच्यामागे महिलांना रोजगार देण्याचाही प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर कृषीराज एंटरप्राइजेसच्या अंतर्गत अजून वेगवेगळ्या योजनांचे लाभ महिलांना मिळवून देण्याचा प्रयत्न करण्याचा आम्ही प्रयत्न करूया आणि आम्हाला बोलण्याची दोन संधी दिली त्याबद्दल सर्व महिलांचे मी
आज काळेवाडी इथे आमच्या महिला संघटनेच्या वतीने आपल्या पुरंदर हवेली तालुक्यात मशीन वाटपचा कार्यक्रम घेतला. मी सर्वप्रथम सगळ्या महिला आघाडीचं खूप खूप अभिनंदन करते. स्पेशली वैशालीताई काळे, ज्योतिताई झेंडे, अलकाताई बडदे या सगळ्याच आपल्या माझ्या सहकारी नेहमीच महिलांच्या दृष्टीने चांगले असे उपक्रम घेऊन येत असतात. आपले आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि लाडके मुख्यमंत्री यांनी लाडक्या बहीण योजना आणून महिलांचं सशक्तीकरण केलं, पण खऱ्या अर्थाने ते पुढे आपल्याला चालू ठेवायचं असेल तर महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्याच्यासाठीच हे उचललेलं पहिलं आमच्या महिला आघाडीचं पाऊल आहे. आणि या माध्यमातून अजून महिलांनाही आपण मशीनचं वाटप करू, त्याचबरोबर पिठाची गिरणी असेल किंवा इतरही उपक्रम असतील ते राबवून महिलांचं सशक्तीकरण, महिलांना रोजगार आणि त्यांना काहीतरी इन्कम जनरेट करून देण्याचा उद्देश जो आहे ते आमची महिला आघाडी पूर्ण करेल. त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि ज्या महिलांना ह्या मशीन मिळाल्या त्यांनी त्याचा पुरेपूर वापर करावा आणि चांगला वापर करून स्वतःचा विकास करावा अशा शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपाली राऊत, पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. आमदार विजय शिवतारे यांच्या लाडक्या 70 बहिणींना सवलतीच्या दरात शिलाई मशीन वाटप. पुरंदर तालुक्यातील काळेवाडी येथील राम मंदिरात आमदार विजय शिवतारे यांच्या लाडक्या 70 बहिणींना शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष वैशाली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सवलतीच्या दरात शिलाई मशीन वाटप करण्यात आल्या.
नक्की ना?
यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख ममता शिवतारे लांडे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या ज्योती झेंडे, दिवे गराडे प्रभागाच्या अध्यक्षा अलका बडदे, शारदा बडदे, वैशाली झेंडे, ज्योती झेंडे, उषाताई पवार, मनीषा झेंडे, मनीषा काळे, दीपाली भोराडे या महिलांनी कार्यक्रमांचे आयोजन केले.
बघा, आज आपण लाडकी बहीण म्हणून बापूंना अगदी भरघोस मताने कालच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून दिलं. त्यामुळं एक महिला आघाडी या नात्याने काहीतरी आपण महिलांना देणं लागतो. ह्या विषयानुसार मला एक माझा एक छोटासा प्रयत्न होता की माझ्या लाडक्या बहिणींना म्हणजे काहीतरी द्यायला पाहिजे, तर पूर्ण काय मोफत देऊ शकत नाही तर काहीतरी थोडंसं फार सवलत मिळून का होईना मला काय देता येईल ह्या विचारात मी फिरत असताना कृषीराज एंटरप्राइजेसशी माझा संपर्क झाला आणि तिथून अनेक योजनेतून आपल्या महिलांना वेगवेगळ्या पद्धतीचे लाभ मिळवून देण्यासाठी मला एक संधी मिळाली आहे आणि त्या संधीचा फायदा घ्यायला तुम्ही सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची धन्यवाद.
यावेळी भाऊसो काळे, दीपक काळे, धनंजय जाधव, हनुमंत जगताप, प्रवीण माने, लक्ष्मण टिळेकर, बाळासाहेब काळे, ज्योती काळे, मनीषा काळे, प्रतिभा माने, मनीषा झेंडे, प्रतीक्षा झेंडे, प्रियंका झेंडे, पूजा काळे, छाया झेंडे आदी उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमाला आपल्या प्रमुख पाहुणे माननीय माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे व आपल्या शिवसेना नेत्या ममताताई शिवतारे लांडे येणार होत्या, पण आज आपल्याकडं उद्या परवा पालखीचं आगमन होत आहे आणि पालखीचं आगमन आज पुण्यात असल्यामुळे रस्त्यातून सगळं येण्याचं डिवायडेशन झाल्यामुळं त्यांना वेळ होत असल्या कारणाने त्यांचा फोन आला की महिला आपल्याच माझ्या भगिनी आहेत आणि माझ्यासाठी किंवा कुठल्याही कामासाठी त्यांना वाट बघायला लावणं बापूंच्या तत्वात बसत नाही. ते म्हटले, वैशाली कार्यक्रम उरकून घे, माझ्या भगिनींना घरी जाऊन पुन्हा स्वयंपाक करायचा आहे, नाहीतर माझे सगळे दाजी मला परत पुढच्या वेळेस मतदान करणार नाहीत, त्यामुळे मशनींचा कार्यक्रम करून टाक आणि मी परत प्रत्येकीच्या घरी जाईल, त्यांच्या मशनी कशा चालतायत का चालतंय. तर तुमचे जे आत्ता पावत्या दिल्यात त्या पावत्यांवरती कस्टमर केअर नंबर आहेत. ही पावती म्हणजे तुमची एक 6 महिन्यासाठीची मशनीची वॉरंटीची पावती आहे. मशीनमध्ये काय प्रॉब्लेम आले तर मला तर कराच कॉन्टॅक्ट, पण डायरेक्ट त्या कंपनीच्या नंबरवरती जरी तुम्ही कस्टमर केअरला जरी कॉल केला तरी त्यांची व्यक्ती XYZ कुणी त्यांचं तुमच्या घरपोच तुमच्या मशीनचे काय दुरुस्ती करण्यासाठी येऊ शकते. म्हणून ती पावती तुम्ही मशीनीबरोबर ती जपून ठेवा, 6 महिने त्या मशीनची वॉरंटी आहे. त्याचबरोबर ह्याच माध्यमातून अजून काही योजना तुम्हाला मला कमी सवलतीच्या दरामध्ये द्यायची इच्छा आहे, जसं की पिठाची गिरण असेल, LED TV असेल, काय म्हणजे कमी दरात. <laughs> तर जशा काही माझ्यापर्यंत योजना येतील तर तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करेन.
आपल्या उषाताई पवार असेल, आपल्या उपतालुका प्रमुख अलकाताई बडदे असतील, गराडे गणाच्या गणप्रमुख दीपालीताई बोराडे असतील आणि तसंच त्याबरोबर आपल्या गावातील ग्रामस्थ दीपक काळे असतील, भाऊ काळे असतील, आनंद झेंडे असतील, आपले गुरुळीचे आपले शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक खेडेकर भाऊ, आकाश खेडेकर, या सगळ्यांचं मी आभार मानते. तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला वेळ दिला आणि माझ्या भगिनी आता इतक्या जोरात मशनी चालवणार आहेत, पण त्या मशनींना एक त्याच्या पाठीमागं रोजगार पण पाहिजे, तर ते रोजगार द्यायच्या कामाचाही प्रयत्न माझा चालू आहे. जसं की उदाहरण देते की आपलं ससून हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलचे जे पेशंटचे गाऊन वगैरे असतात, तर ते गाऊनचं टेंडर आपल्याला घ्यायचंय की ते तुम्हाला घरात बसून तुमचे मूल बाळ सांभाळून तुम्हाला एक काहीतरी रोज मिळेल, ह्याचा मी प्रयत्न करत आहे. त्याबद्दल आणि तुम्ही सगळ्यांनी दुपारच्या 3 वाजल्यापासून आत्तापर्यंत वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. पुढचे दोन शब्द आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्या ज्योतिताई झेंडे तुम्हाला सांग.
बाजीराव काळे यांच्या शिवसेना महिला आघाडी यांच्या विशेष प्रयत्नातून आणि या लाडक्या बहिणींसाठी आज त्यांनी त्यांच्या हाताला एक काहीतरी रोजगार मिळावा आणि त्यांना स्वतःचं पण काहीतरी घरातलं एखादं कापड आपलं आपलं स्वतःचं स्वतः शिवता यावं. आज बघितलं तर एखादी मशीन आपल्याला एखादा ब्लाऊज शिवायचं म्हणलं तर 300-400 रुपये शिलाई आपल्याला द्यावं लागते. आज काय काय ना आपल्याला थोडंसं ह्याच्यात सवलतीच्या दरात आपलं बाबा बाहेर गेलं तर तुम्हाला 7,000 ते 8 हजारापर्यंत ही मशीन आपल्याला इथं 4200 रुपये आपण भरून ही मशीन आपण देतो किंवा याची 5 वर्षाची वॉरंटी म्हणजे आणि सगळं तुम्हाला इथं सांगून बाबा ही पावती आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर तुम्हाला त्याचं हे सुद्धा करून देणार. म्हणजे आणि ममताताईंचं पण ह्याच्यात इतकं महिलांसाठी हे की आता महिलांना हे मशीन दिले तर आपण त्यांना काहीतरी एक रोजगार पण उपलब्ध करून देऊ. आपण एखादं कुठंतरी हे पाहू किंवा बाबा गाऊन शिवू, पेटीकोट शिवू किंवा एखादं ब्लाऊज, असं मग मार्केटिंग करण्यासाठी ते मार्केट पण तुमच्यासाठी आम्ही असं ममताताईंचं म्हणणं आहे की आपण त्यांना उपलब्ध करून देऊ. तर या महिलांनी त्याचा चांगला लाभ घ्यावं आणि उपयोग पण करावं आणि संपर्क पण ठेवावं की बाबा आहे आम्हाला म्हणजे हे करण्यासाठी. आणि अजून कुठल्याही योजना असतील कशाच्याही, म्हणजे आता पिठाची गिरणी असेल किंवा कुठले काय असेल महिलांसाठी किंवा आता शेतीसाठी कुठले अवजारे लागतील तर महिलांना पण त्याच्यासाठी लाभ मिळणार आहे. तर फक्त महिलांनी संपर्क ठेवावं, त्याचा लाभ घ्यावा. आणि आलेल्या म्हणजे सर्व इथल्या दीपक भाऊ असतील, आबा असतील, पत्रकार आपले नाना असतील, सगळ्यांनीच म्हणजे खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि वैशालीताईंचा तर आटोकाट प्रयत्न असतो. आटोकाट म्हणजे मी एक जिल्हा परिषद सदस्य आहे इथली, पण म्हणजे मला आहे ना <laughs> खरंच सांगायचं म्हटलं तर माझ्या दिवे गराडे गटाचं आहे ना काही म्हणजे काही करायचं म्हटलं तर माझ्या वैशालीताई पुढं असतात आणि त्यांच्या ह्याच्यातून मी असतेच. सगळं तर ताई आभार, मला बोलण्याची संधी दिली आयोजकांनी त्याबद्दल.
सर्वप्रथम त्यांचे आभार. आणि तुम्हाला ज्योतिताई आणि वैशालीताई यांच्यामार्फत जे हक्काचं व्यासपीठ मिळालेलं आहे त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या आणि तुमचं भविष्य उज्ज्वल करा, एवढंच मी सांगू इच्छिते. आणि तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थिती दाखवली त्याबद्दल तुम्हा सर्वांचेही आभार आणि सर्व आयोजकांचेही मनापासून आभार.